पवनार येथे धामनदीत बुडून दोघांचा मृत्यू. आज सकाळी 10 वाजता सापडला दुसरा मृतदेह. सेवाग्राम पोलीस घटनास्थळी दाखल. स्वातंत्र्य दिनानिमित्त धामनदी तीरावर फिरायला आलेल्या दोघांचा नदीच्या पात्रात बुडून मृत्यू झालाय. ही घटना 15 ऑगस्ट रोजी 1 वाजताच्या दरम्यान पवनार येथे घडली. पाण्यात बुडालेल्या एकाला कालच शोधण्यात यश आले होते, तर एकाचा शोध सुरू होता. तो आज सकाळी 10 वाजता धामनदी पात्रात आढळून आला, तर एक सुखरूप बचावला आहे. घटनास्थळी सेवाग्राम पोलिसांची चमू दाखल झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नसीम खान वयवर्ष 21 राहणार कार्ला चौक याचा मृतदेह कालच सापडला होता, तर जुमई खान वयवर्ष 21 याचा मृतदेहाचा शोध सुरू होता. त्याचा मृतदेह आज सकाळी 10 वाजता नदीपात्रात सापडलाय. हे दोघेही UP येथील रहिवासी होते. ते कामाकरिता कार्ला चौक वर्धा येथे किरायाने राहत होते. तर रेहमान खान वयवर्ष 19 राहणार UP असे सुखरूप बचावलेले युवकाचे नाव आहे. हे तिघेही स्वातंत्र्य दिनानिमित्त पवनार येथील धामनदी तीरावर फिरायला आले होते. या दरम्यान तिघांनी पाण्यात पोहण्यासाठी उडी घेतली. पाण्याचा अंदाज न आल्याने एकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला, तर बुडालेल्या एकाचा मृतदेह आज सकाळी सापडलाय. सदर घटनेची माहिती मिळताच सेवाग्राम पोलीस घटनास्थळी दाखल झाली. यावेळी नदी तीरावर पाहायला नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. SAHASIK NEWS 24 करिता सतीश अवचट.